सौ अपूर्वा कालिया एक्स्कपोर्ट्स यांच्या वाढदिवसानिमित्त वही पेन्सिल वाटप. जनजाती कल्याण आश्रम शहर उपाध्यक्ष दीपाताई ब्रह्मेचा व जिल्हा संघटन मंत्री श्री शिवदास पाडवी यांच्या प्रयत्नातून वह्या, पेन्सिल, शॉर्पनर, फुलना फुलाची पाकळी म्हणून वाटप करण्यात आली. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आसदनपाडा येथे यावेळी उपस्थित उपसरपंच मुकुंदा राऊत, मुख्याध्यापक चौधरी सर, बागुल सर, जिजाबाई भोये यांच्या उपस्थितीत वाटप करण्यात आले. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा काळुने समाजसेवक ललित धूम, मुख्याध्यापक चारोस्कर सर, जाधव सर, अंगणवाडी सेविका फुलाताई धूम, अंगणवाडी मदतनीस विजयाताई धूम यांच्या उपस्थितीत वाटप करण्यात आले. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा डुक्करभुजी मुख्याध्यापक पार्वती गावित मॅडम, यमुना कुवर, हिराबाई देशमुख यावरील सर्वांच्या उपस्थितीत दीडशे विद्यार्थ्यांना वही पेन्सिल वाटप करण्यात आले. यावेळी उपस्थित जनजाती कल्याण आश्रमचे पदाधिकारी शिवदास पाडवी, नाशिकचे जिल्हा संघटन मंत्री दीपक महाराज, पेठ तालुका प्रमुख कैलास गारे, सहसचिव पोलीस पाटील मनोहर भोये, राष्ट्रीय विश्वकामी पत्रकार संघाचे अध्यक्ष धर्मराज चौधरी, जनजाती कल्याण आश्रमचे मीडिया प्रमुख या सर्वांच्या उपस्थितीत कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला.
चौधरी चौधरी सर, तसेच आमचे माजी सरपंच, तसे दाभाडीचे पाटील साहेब आणि कैलास भाऊ हे सचिव आहेत आणि त्या माध्यमातून जनजाती कल्याण आश्रम या ठिकाणी आपल्याला फुला फुलाची पाकळी देत आहे. कारण का का मगाशीच मी सांगून गेले का बुडते हे जन न देखेवे डोळा येतो कनवळा म्हणून या, का कोणाला तरी कनवळा आपला आहे, आदिवासी समाजाचा कनवळा आहे, म्हणून या ठिकाणी आपली या हिता जो ऐसे जागता धन्य माता पिता तयाची या, त्याच पद्धतीने त्यांना पण आपला कनवळा आहे की आदिवासी हा समाज कुठेतरी दुर्गम भागामध्ये आहे आणि ते त्या माध्यमातून कोणत्या तरी माध्यमातून ते दीपाताई असो, जयराम भाऊ असो आणि तसेच शिवदास पाडवी ते संघटन मंत्री आहेत, ते पण त्या त्या माध्यमातून आपल्याला काहीतरी कुठून तरी पण काही उपलब्ध करून देतात. बघा आता आपण ज्या प्रस्ताव देतो केटीच्या माध्यमातून विलट्राम, आता आताच आम्ही वाटणी केली विलट्राम एक आज आपल्या या ठिकाणी का पेन आणि एक वही का जरी जवळ सुट्ट्याचा दिवस आला परंतु ते सुट्ट्या लागल्यानंतर तुम्ही घरी जाऊन काय अभ्यास करणार, ते सर तुम्हाला अभ्यास देतील, अभ्यास दिल्यानंतर तुम्ही काहीतरी कुठेतरी फिरल्यापेक्षा तो अभ्यास तुम्ही करणार. म्हणून त्यांनी विषय त्यांनी असा निश्चय केला की वाढदिवसानिमित्तच नाही पण आपल्या कोणत्या ना कोणत्या माध्यमातून काहीतरी भेटावं, आपल्यासाठी काहीतरी लाभ भेटावा आणि त्या माध्यमातून आपल्याला हे उपलब्ध करून देतात. आणि एवढं बोलून दोन शब्द बोलून आणि गाव काय आसदनपाडेमध्ये आज आपण कल्याण आश्रम ही एक संस्था आहे.
आज.
ही संस्था अडचणी भागवण्याचं काम करते. कोणाचे काय अडचणी असतील, कोणाचे काय अडचणी हे त्यांना माहीत नाही. आपण तालुक्याचे कार्यकर्ते आहेत. एक माझ्याकडं काही का नाही, परंतु पद म्हणूनही सांगत नाही, परंतु तालुका प्रमुख म्हणून दायित्व दिलं सर. आणि त्या माध्यमातून कैलास भाऊनी सांगितलं, तसेच आमचे पत्रकार धर्मराज भाऊनी सुद्धा सांगितलं की वारंवार फोन करायचे का दीपक भाऊ या, दीपक भाऊ या, आपल्याला वह्या वाटप करायचे आहे, की अडचणी ह्या भागवणं महत्वाचं आहे. आणि आताच बाबांनी सांगितलं की खरंच तुमचं हे मोठं कार्य आहे, जनजाती जनजाती कल्याण आश्रम हे मोठं काम करतंय. आणि त्या माध्यमातून आपण ह्या आज वह्या देतो. धन्यवाद. दोन शब्द बोलून मी तुमचा आभारी आहे.
आपल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आजदनपाडा या आपल्या शाळेत आलेले सर्व प्रमुख पाहुणे, अतिथी यांचं सर्वप्रथम आपण स्वागत करूया. तीन टाळ्यावरून स्वागत करा. या ठिकाणी आपल्या गावचे सरपंच, उपसरपंच श्री मुकुंदा राऊत आणि इतर जे मान्यवर आहेत, तर नाव नाही हां हां श्री मनोहर भोये, हां हां पोलीस पाटील, त्यानंतर आपल्या शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य, या ठिकाणी इतर जे ग्रामस्थ आहेत या सर्वांचं आपण या ठिकाणी आपल्या शाळेत स्वागत करूया. आणि या ठिकाणी जो कार्यक्रम आहे सौ अपूर्वा कालिया कालिया एक्सपोर्ट यांच्या ज्या वाढदिवसानिमित्त जनजाती कल्याण आश्रम यांच्यामार्फत सौ दीपाताई ब्रह्मेचा यांच्या प्रयत्नांतून आपल्या या शाळेतील विद्यार्थ्यांना वह्या वह्यांचं वाटप करत आहे. त्यांचे यामागे अनेकदा त्यांनी असे भरपूर प्रयत्न करून आपल्यासाठी काही ना काही त्यांनी विद्यार्थ्यांसाठी काही ना काही देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तसंच आताही त्यांनी तुमच्यासाठी सर्व विद्यार्थ्यांसाठी या ठिकाणी वह्या सर्व विद्यार्थ्यांना वह्या देण्याचा कार्यक्रम त्या निमित्ताने त्यांनी आयोजित केलेला आहे. त्याबद्दल आपण त्या सर्वांचे धन्यवाद, आभार मानूया आणि मी माझे दोन शब्द संपवतो.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी धर्मराज चौधरी, पेठ.